नमस्कार.
तर आज आपण आलेलो आहे ग्राम मांगुर्लीमध्ये आणि ते mega P D S programme होता आणि त्यामध्ये आमचे अधिकृत विक्रेता बंधू आहे अ, ब- रुपेश भाऊ राजगुरू पण आलेले आहे आणि ते पण प्लॉट जे आहे फिरले. त्यांना पण विचारू की त्यांनी आज हे जे बियाणं बघितलं आपण विजेता, कसं वाटलं आणि येणाऱ्या वर्षी शेतकऱ्यांसाठी कसं राहील म्हणून.
सर्वांना नमस्कार. जसं म्हणजे आम्ही पूर्ण प्लॉट फिरलो आता इथे, तर प्लॉटमध्ये एक तर विशेषता हे वाटून आली की म्हणजे प्रत्येक झाडामध्ये चाळीस ते पासष्टपर्यंत आम्ही बोंडं मोजलेले आहे. एच डी पी एस पद्धतीने लावलेला हा प्लॉट आहे. आणि हे बघा, जे इंटरनोडचे डिस्टन्सेस आहे इकडे बघा, हे म्हणजे जे चार इंची सहा इंचीवर फेकणारं जे बोंड आहे, इथे बघा आपण एक एक इंचीवर आपण हे बघा इथे बघू शकतो. हे बघा, हे बघा. आणि याचं जे पान आहे, हा हे जे व्हेरायटी आहे ना आपली, हे बघा, हे रोयेदार पान आहे. आता याच्यामध्ये येतं आहे का नाही, पण बघा इथं म्हणजे रोयेदार असल्यामुळे काय होतं की रसचुसक किडे जे आहे त्याची याच्यावर अं, कमी येते, त्यामुळं झाड एकदम हेल्दी राहते. अशी व्हेरायटी तर म्हणजे अजून नाही बघितली म्हणा आम्ही.
तुम्हाला चांगली वाटली व्हेरायटी?
हम्म. म्हणजे आम्ही बिलकुल बिलकुल.
शेतकरी प्रत्येक शेतकऱ्याला द्याल तुम्ही येणाऱ्या पुढल्या वर्षी मग? किती शेतकरी किती पॉकेटचा प्लॅन कराल मग येणाऱ्या पुढल्या वर्षी तुम्ही?
तर जवळजवळ पाच हजार पॅकेट.
पाच हजार पॅकेटचा प्लॅन कराल आणि प्रत्येक शेतकऱ्यांना तुम्ही विजेता द्याल.
बिलकुल.
आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी विजेता बियाणं लावलेलं पाहिजे.
लावलेला पाहिजे.
चला ठीक आहे, धन्यवाद.